विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
मानोरा चौकातील मुख्य रस्त्याचे काम थंडबस्त्यात आहे. दिग्रस शहरातील मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मुख्य मार्गावरील रस्त्याचे काम गेल्या काही दिवसांपासून संथगतीने सुरू असून आता ते जवळपास थंडबस्त्यात गेल्याचे चित्र दिसत आहे. स्थानिक व्यावसायिक आणि वाहनधारकांचा आरोप आहे की काम सुरू करताना प्रशासन आणि ठेकेदारांनी मोठ्या गाजावाजात सुरुवात केली होती. मात्र काही दिवसानंतर कामाची गती मंदावली आणि आता तर पूर्णपणे थांबले आहे. दरम्यान या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने, शाळकरी विद्यार्थी व सामान्य नागरिक प्रवास करतात. काम अपुरे असल्याने जड वाहनांमुळे वाहतूक कोंडी तसेच अपघाताची शक्यता वाढली आहे. नागरिकांचा प्रश्न आहे की शहराच्या मध्यवर्ती भागातील अशा महत्त्वाच्या रस्त्याचे काम वेळेत पूर्ण न झाल्यास येणाऱ्या व्यावसायिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासन आणि ठेकेदार यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याचे स्पष्ट दिसत असून काम तात्काळ पुन्हा सुरू करून दर्जेदाररित्या पूर्ण करण्याची मागणी होत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.